गेवराई तालुक्यातील गोविंदवाडी शिवारातील पालख्या डोंगराजवळ असलेल्या टेंभी तांडा परिसरात चोवीस नंबर क्रमांकाची पवनचक्की आज गुरुवारी सकाळी अचानक कोसळली. यात पवनचक्कीचं मोठं नुकसान झालंय. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नाही, मात्र महाकाय पवनचक्की अचानक कोसळून पडल्यानं खळबळ उडालेली आहे. गोविंदवाडी परिसरातील पालख्या डोंगर व राजपिंपरी शिवारातील डोंगरावर काही वर्षांपूर्वी पनामा कंपनीनं पवन ऊर्जा प्रकल्प उभारला. आज सकाळी गोविंदवाडी परिसरातील पालख्या डोंगरावरील टेंभ्या तांडाजवळील पवनचक्की अचानक कोसळून पडली. यात पवनचक्कीचं मोठं नुकसान झालंय. पवनचक्की अर्ध्यातून तुटून पडली. त्याचे महाकाय पाती खाली तुटून पडून विखुरल्या गेलेल्या आहेत. सुदैवानं परिसरात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. पवनचक्की कोसळण्याचं कारण अद्याप समजू शकलेले नाहीये. माहिती मिळताच पनामा कंपनीच्या वरिष्ठ अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तिथं भेट देऊन नुकसानीची पाहणी केलेली आहे.